मंगळवार दिनांक 2 मे रोजी शिरखेड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस स्टेशनच्या हद्दीतील राजूरवाडी येथील अप्पर वर्धा वसाहतजवळ 55 वर्षीय किसन वसंतराव धुर्वे हा मृत अवस्थेत 29 एप्रिल रोजी आढळून आला होता. सदर मृतकाच्या मानेवर गळ्याच्या उजव्या भागाला काळसर काळसर डाग दिसून येत होता. यावरून गळा आवरून अज्ञात इसमाने खून केले अशी तक्रार सतीश वसंत धुर्वे, राहणार अलवाडा, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती यांनी शिरखेड पोलिसात दाखल केल्याने शिरखेड पोलिसांनी अज्ञात आरोपींविरुद्ध कलम 302 भादवी अन्वये गुन्हा सोमवारी दाखल केला होता. शिरखेड पोलिसांनी घटनेचे गांभीर्य अज्ञात आरोपीचा शोध प्रारंभ केला होता. शिरखेड पोलिसांनी अवघ्या काही तासाच्या आत इजाज शबीर खा पठाण व गजानन रमेश मातकर, राहणार राजूरवाडी आणि कृणाल जानराव उईके, राहणार तळेगाव ठाकूर, तालुका तिवसा यांना संशयित आरोपी म्हणून अटक केली असून मंगळवारी मोर्शी येथील न्यायालयात हजर केले. सदरची कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पांडे यांच्या मार्गदर्शनाखाली शिरखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक हेमंत कडूकर व राजूरवाडी बीटचे पोलीस अंमलदार श्याम चुगंडा, पोलीस नाईक मनोज टप्पे अधिक तपास करीत आहेत. दत्तराज इंगळेसह संजय गारपवार, विदर्भ न्यूज, मोर्शी.